nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
काय? हम्म. आता आशीर्वाद दे.
आशीर्वाद दे एकदा, देऊन दे मामांना आशीर्वाद.
मी सर्वप्रथम या देशातील सर्वात मोठ्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सर्व नागरिकांचं स्वागत करतो. सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना विनंती करतो की या लोकशाहीच्या उत्सवामध्ये जास्तीत जास्त संख्येने आपण सहभागी व्हावं, कारण ह्याच एक दिवस असतो ज्या दिवशी प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक मतदाराला स्वतःचं भविष्य काय आहे, काय राहील हे ठरवण्याचा अधिकार असतो. एक व्यवस्थित बटन दाबून, एक व्यवस्थित विचार करून मत देऊन आपण आपलं उज्ज्वल भविष्य ठरवू शकतो. त्यामुळे सर्व मतदारांना या उत्सवाच्या शुभेच्छा देतो. लोकांनी जास्तीत जास्त मतदान करावं, शंभर टक्के मतदान करावं असं सर्व मतदारांना आवाहन करतो आणि उमेदवार म्हणून मला आशीर्वाद द्यावे, मला भरभरून मतांनी निवडून द्यावं ही विनंती करतो. सानंदांचं नेमकं असं झालं आहे की त्यांना या पूर्ण निवडणुकीमध्ये कळलंच नाही की ते काय करतात आहे. म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा असंही म्हटलं तर चालेल, लागेल तेवढ्या म्हणी देता येतील, पण त्यांनी खरो खऱ्या अर्थानं निवडणूक लढायलाच नको होती. ते लढले, कशासाठी लढले, कसे लढले हे त्यांना अजूनही कळत नाही. सध्याही ते त्यांचं मानसिक संतुलन बिघडल्यासारखं अधिकाऱ्यांशी भांडतात आहे, लोकांशी भांडतात आहे. त्यांचं संतुलन त्यांनी घरी जाऊन थोडा वेळ आराम करावा आणि डोक्याचं संतुलन नॉर्मल करावं आणि मगच बाहेर पडावं.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.